Sinnar Shirdi महामार्गावर डिझेल चोरी करणारी टोळी नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. शंकरनगर येथील एच पी पेट्रोल पंपाजवळ थांबलेल्या ट्रकमधून दोनशे लिटर डिझेल आणि पस्तीस हजार रुपये रोख रक्कम चोरीची घटना घडली होती. सिन्नर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला होता. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान अहमदनगर जिल्ह्यातील काही संशयित आरोपी सिन्नर शिर्डी मार्गावर येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने पाथरे फाटा परिसरात सापळा रचला आणि दोन कारसह तिघा आरोपींना ताब्यात घेतले. अटक केलेल्या आरोपींनी सिन्नर डुबेरे नाका आणि मुसळगाव परिसरात ट्रक थांबवून डिझेल आणि रोख चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून महिंद्रा के यू व्ही शंभर आणि मारुती एर्टिगा कार, दहा हजार पाचशे रुपये रोख, मोबाईल आणि बनावट नंबर प्लेट असा एकूण बारा पॉईंट अठ्ठावन्न लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास सिन्नर पोलीस करत असून इतर साथीदारांचा शोध सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.